शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्या महिलेने भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना कल्याण पश्चिमेतील अहिल्याबाई चौक परिसरात घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. मोहन उगले असे या माजी नगरसेवकाचे नाव असून मारहाण करणाऱ्या महिलेचे नाव राणी कपोते असे आहे. रविवारी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी कामाचे श्रेय घेण्यावरून या दोघांमध्ये वाद झाला होता. रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमावरून या दोघांमध्ये वाद झाला होता. मोहन उगले यांच्यावर आरोप आहे की त्यांचा महिलेसोबत वाद झाला आणि त्यांनी त्या महिलेला लज्जास्पदपणे हात लावला. यावरून तणाव निर्माण झाल्यामुळे शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांनी माजी नगरसेवक मोहन उगले यांना सार्वजनिक ठिकाणी धक्काबुक्की करत मारहाण केली. हा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
तिचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही किंवा ती आमची पदाधिकारी नाही. एक महिला आहे म्हणून आम्ही प्रोटेक्ट करतो आणि महिलेने त्यांची कुठपर्यंत म- एखादा पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असतं, परंतु महिला आहे, कायद्याने महिलेला संरक्षण आहे म्हणून आम्ही काही आत्तापर्यंत बोललो नाही आणि बोलणारसुद्धा नाही. परंतु पक्षाने असे कोण लोक आहेत की त्यांच्या योग्य ती कारवाई केली पाहिजे. आज पुरुषाच्या अंगावर हात टाकणं आणि समजा पुरुषाने प्रोटेक्ट नसतं केलं आणि हात टाकला असता तर मीडियामध्ये किती बवाल झाला असता का एक पुरुषाने महिलेच्या अंगावर हात टाकला. आता महिलेने पुरुषाच्या अंगावर हात टाकला तर ही किती मोठी बाब आहे.
काय मागणी आहे सर तुमची?
माझी पक्षाकडे मागणी आहे आणि कल्याणचे आमदार असेल, जिल्हा प्रमुख असेल किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असेल, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांचा आपल्या पक्षाशी काडी मात्र संबंध नाही, परंतु ते मुद्दाम आम्ही पक्षाचे आहोत असे दाखवत असतात.
एक्झॅक्टली आज काय झालं, अ, मी तिथे अ, चौकामध्ये होती तर त्यांनी मला अब्युझिंग वर्ड्स वगैरे यूज केले, शिवीगाळ केली. तर त्याच्यावरनं मी मला जो सेल्फ डिफेन्ससाठी जो स्टँड घ्यायचा होता तो मी स्टँड घे घेतलेला आहे. आणि इवन त्यांनी काही थोडीशी त्याची मला बॉडी लँग्वेज पण चुकीची वाटली. तर ॲज अ महिला म्हणून मला जो स्टँड घ्यायचा होता तो मी घेतलेला आहे. इन बिटवीन त्याला ज्या त्याच्यावरती जेव्हा मी हात उचलला त्यावेळेला त्यांनी माझ्या छातीवरती वगैरे मारलेलं आहे. ते व्हिडिओमध्ये क्लिअर आलेलं आहे, त्यांनी माझ्या छातीत मारलेलं आहे ते. त्याच्यामुळे मी पुढे मला अजूनही काही पुढे सेल्फ डिफेन्ससाठी ज्या प्रकारे स्टँड घ्यायचा होता, ज्या प्रकारे त्याचा थोबाड फोडायचं होतं त्या प्रकारे मी फोडून टाकलेलं आहे थोबाड. एक महिला म्हणून आणि एक सक्षम महिला म्हणून मी हा स्टँड घेतलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.